प्रियंका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या व्लॉगमध्ये. तर मी आज तुमच्यासोबत साडी पिन आणि बांगड्यांचं माझ्याकडं असलेलं जे कलेक्शन आहे ते शेअर करणार आहे. तर आपलं अजून एक चॅनल आहे Dr. Priyanka Nakate म्हणून, त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून बरेचसे जुने आजार बरे करू शकता. आणि हेही व्हिडिओ जर आवडले तर ह्याही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला स्टार्ट करूया. ज्वेलरी आहे ती मी गुजरातला मम्मी होती माझी तेव्हा आम्ही तिथून बऱ्याचशा ज्वेलरी वगैरे आणून ठेवलेल्या आहे. तिथे फोडलेलं नाही आहे मी अजून, पण छान आहे ना साडी पिन ही खूप छान आहे. ही तर मला इतकी आवडते ना, खूप छान आहे ही पिन तर एकदम मस्त आहे. खाली घुंगरू वगैरे थोडेसे अडकलेत, निघत नाही आहे आता, एका हाताने मोबाईल आहे त्याच्यामुळं. किती चमकते बघा, किती छान दिसते. ही एक साडी पिन आहे, ही पण एक, ही बघू शकता किती छान आहे. मागून असं पिन आहे याला, किती चमकायला लागलं आहे. ही एक साडी पिन आहे, किती चमकतात बघा ह्याचे स्टोन, खूप आवडले बरं का मला ही साडी पिन. ही साडी पिन आम्ही गुजरातवरून आणली. इथं असे साडी पिन मिळणं मुश्किल आहे. किती किंमत आहे माहिती आहे का? फक्त 40 रुपये 30 रुपये, 40 रुपये 30 रुपये, कारण तिथे ज्वेलरी खूप स्वस्त भेटते गुजरातला. ही एक साडी पिन आहे, ही बघू शकता, खूप छान आहे ही पण. ही पण किती 30 रुपये 35 रुपये असंच काहीतरी प्राईजमध्ये भेटलेलं आहे, पण खूप छान आहे. स्टोन वगैरे बघू शकता तुम्ही, एकदम मस्त दिसतंय. ही पण साडी पिनच आहे, ते मागं पिन आहे ह्याच्या. साधं सिंपल साडीवरती घालायला छान दिसते. ही एक अंगठी आहे, ही खूप छान आहे. ही अशी अंगठी ॲडजस्ट पण करता येते याला. ही अंगठी कितीला बसली असेल मला? फक्त 10 रुपयाला. <laughs> फक्त आणि फक्त 10 रुपयाला. स्टोन आहेत बघा, ह्याला स्टोन आहेत. जरा व्हिडिओमध्ये क्लिअर दिसत नाही एवढं. ही देखील साडी पिनच आहे, ह्याची पिनवरती तुटली आहे म्हणून मी ह्याला पिन लावून ठेवली होती. तर एवढी मोठी पिन आहे बघा ही खाली. ह्याची प्राईससुद्धा 40-35 पर्यंतच आहे. याचं इकडचं एक तुटलं वाटतं, निघालं वाटतं, जोडावं लागेल असं आहे. ही एकदम सिम्पलमध्ये असलेली पिन आहे, एकदम सिम्पलमध्ये आहे, पण ह्याला पण स्टोन आहेत बरं का, खूप छान दिसतं हे पण.
ही पण एक पिनच आहे, याच्यावरची पिन तुटून पडलेली आहे. असं कसं उलटं झालं वाटतं हे, असं वरती आहे याचं हे जे आहे हे नेकलेससारखंच दिसतं, पण हे साडी पिन आहे. तिथं अशा साडी पिन भेटतात गुजरातमध्ये. हे वरी तुटलं आहे त्याची पिन, किती चमकतंय बघा. ही देखील साडी पिनच आहे, तर मला इतकी आवडली ना. हिचे मेटल्स आहे हे, खाली असे हे आहे, ह्याचं स्टोन वगैरे आहे त्याला लावले, ह्याची पण पिन तुटलेली आहे. ही आहे छोटीशी नथनी, ही इथूनच घेतलेली आहे मी गावातूनच. छान आहे पण खूप सुंदर आहे नथनी, खूप छान दिसतं घातल्यानंतर. तर हे दोन एक जोडच आहे फक्त, गोट असे भेटलेले मला. हे पण मी यात्रेतूनच सगळं मी ज्वेलरी घेतलेली आहे, यात्रेतूनच घेतलेली आहे, बाहेरून दुकानातून काहीसुद्धा घेतलेलं नाही आहे. यात्रेत भेटतं चांगलं, पण थोडंसं बघून घ्यावं लागतं. मेटलच्या आहेत बरं का ह्या बांगड्या, बघू शकता किती छान आहेत. पण एवढंच की जरा व्यवस्थित बघून घ्यावं लागतं, गडबड करून नाही जमत यात्रेत. खूप छान भेटलं ते बांगड्या मला, अगदी लग्नात नवरीला घालण्यासारख्या बांगड्या आहेत बरं का ह्या. पण ह्याचं मॅचिंग जोड नव्हतंच त्यांच्याकडे, शेवटचं एकच जोड राहिलेला. आणि हे सिंगल सिंगल गोट घेतलेले मी. मला असे सिंगलच जास्त आवडतात, भरीव अशा बांगड्या वगैरे तसे नाहीत आवडत. असे सिंगल सिंगल गोट वगैरे असंच घालते मी जास्त करून तर. आणि हे गोट घेतले होते मी, इतके सुंदर आहेत, फक्त 100 रुपयाला. हे बघू शकता किती छान त्यांनी चिटकवलेलं आहे खडे वगैरे. मला खूप आवडलं होतं हा गोट, घेतल्या घेतल्या काय बघितलं बघितलं घेतला होता मी हा. आणि हे एक गोट घेतलेले 4 जोड, दोन्ही हातात दोन दोन होते किंवा मध्ये मध्ये बांगड्या घातल्यानंतर पण होतात म्हणून. तर हेही बघू शकता, हे असे गोट गोटच घेऊन ठेवलेले आहेत मी. जास्त अशा बांगड्या काचेच्या वगैरे नाहीत माझ्याकडं, असेच छान वाटतात मला सिंगल गोट घालायला हातात. ते खडे छान दिसतात बघा. तर ह्याही बांगड्या आहेत, हाही गोट आहे, पण याचं मॅचिंग दुसरं गोट कुठं गेलं मला सापडत नाही आहे. थोडं थोडं निघालेलं पण आहे. ह्या देखील गोट घेतले होते मम्मीच्या आहेत. हे व्यवस्थित पॅक करून ठेवलं ना पेपरमध्ये, पॉलिथिनमध्ये, अजिबात काही होत नाही बरं का याला. 3-3 4-4 वर्ष झाले ज्वेलरी आहे आमच्याकडं. व्यवस्थित सांभाळून ठेवलं, परफ्यूम नाही लागू द्यायचं याला आणि पाण्यात नाही टाकायचे, त्याच्यामुळे चांगलं टिकून राहिले. आणि हे देखील बघा कोटच घेतलेले आहेत, किती छान आहेत, मेटलचे आहेत हे. तर अशा प्रकारे ही आमच्या घरातली ज्वेलरी आहे. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Take care.